सुमित्रा धावत पळत हॉस्पिटलमध्ये पोहोचली. तिला रिसेप्शनवर थांबायला सांगितलं. काही वेळानंतर डॉक्टर आले आणि तिला एका बाजूला घेऊन गेले. तुमची मुलगी. डॉक्टर बोलताना थोडे थांबले. सुमित्राचा जीव टांगणीला लागला होता. काय झालं तिला? ती ठीक आहे ना? डॉक्टर म्हणाले, ती शारीरिकदृष्ट्या ठीक आहे, पण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. काय? सुमित्रा अधीर झाली होती. ज्या दिवशी तुम्ही दवाखान्यातून मुलीला घेऊन जाणार होता त्या दिवशी यशवंतने मला सरळ सरळ सांगितलं होतं की मी या मुलीचा खर्च उचलू शकत नाही. आधीच मला एक मुलगी आहे आणि त्यामुळे त्याने मला तिला कोणाला तरी देऊन टाक असं सांगितलं होतं आणि आता तिला कोणीतरी दत्तक घेतलं आहे, डॉक्टरांनी सांगितलं. सुमित्राला क्षणभर काहीच ऐकू आलं नाही. तिच्या डोळ्यासमोर अंधारी आली. दत्तक? कोणी घेतलं तिला? तिने कसेतरी विचारलं. डॉक्टर म्हणाले, एका जोडप्याने. त्यांना मुलगी हवी होती आणि तुमच्या मुलीबद्दल त्यांना कळल्यावर त्यांनी सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून तिला दत्तक घेतलं. तुम्ही ही गोष्ट आज मला सांगत आहात डॉक्टर? 2 दिवसाच्या मुलीला तिच्या आईपासून कायमचं दूर करून तुम्ही आज मला हे सगळं सांगत आहात. सुमित्राला अश्रू आवरेना. मला माफ करा ताई, पण मी यशवंतला चांगलं ओळखतो. तो जेव्हा माझ्याशी बोलला की तो मुलीला सांभाळू शकत नाही तेव्हाच मला समजलं होतं की त्याला मुलगा हवा होता आणि त्याचा रागही मला माहीत आहे. त्याने रागात येऊन नवजात बाळाला काहीतरी करू नये म्हणून मी हा निर्णय घेतला होता. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला माफ करा ताई. सुमित्राला खूप दुःख झालं, पण त्याचवेळी तिला थोडा दिलासाही मिळाला की निदान तिची मुलगी सुरक्षित हातात तरी आहे. तिने डॉक्टरांना त्या जोडप्याबद्दल विचारलं, पण त्यांनी त्यांची ओळख गुप्त ठेवली, पण तिची मुलगी सुरक्षित असल्याची हमी दिली. घरी परतल्यावर सुमित्रा अधिक खचली. यशवंत आणि त्याच्या घरच्यांनी तिला सतत टोमणे मारणे सुरू ठेवले. अभागी आली घरात आणि दुसरी पण घेऊन आली, अशा शब्दांनी तिला रोज ऐकवलं जाई. एक दिवस यशवंतचा मोठा अपघात झाला. त्याला गंभीर दुखापत झाली आणि तो अंथरुणाला खिळला. डॉक्टरांनी सांगितलं की तो कधीही पूर्णपणे बरा होऊ शकणार नाही. आता घराची सगळी जबाबदारी सुमित्रावर आली. तिने कोणतीही तक्रार न करता नवऱ्याची आणि घरच्यांची सेवा सुरू केली. ती रात्रंदिवस काम करत होती.
काही वर्षांनंतर सुमित्राची मोठी मुलगी मोठी झाली आणि तिचं लग्न ठरलं. लग्नाच्या गडबडीत सुमित्रा व्यस्त होती. एक दिवस तिला एक अनोळखी पाकीट मिळालं. त्यात काही फोटो आणि एक पत्र होतं. पत्रात त्या जोडप्याबद्दल लिहिलं होतं, ज्यांनी तिच्या दुसऱ्या मुलीला दत्तक घेतलं होतं. त्यांनी लिहिलं होतं की त्यांनी तिचं नाव राधिका ठेवलं आहे आणि ती आता एक हुशार आणि सुंदर मुलगी झाली आहे. त्यांनी काही फोटोही पाठवले होते, ज्यात राधिका हसताना दिसत होती. पत्र वाचून सुमित्राच्या डोळ्यात पाणी आलं. तिला आपली मुलगी पाहून खूप आनंद झाला, पण तिला भेटता येणार नाही याची खंतही वाटली. पत्राच्या शेवटी त्यांनी एक आश्चर्यकारक गोष्ट लिहिली होती. त्यांनी लिहिलं होतं की राधिकाला तिच्या आई-वडिलांबद्दल सगळं माहीत आहे आणि तिला एकदा तिच्या आईला भेटायची इच्छा आहे. सुमित्राला विश्वास बसत नव्हता. काय करावं तिला सुचत नव्हतं. एकीकडे तिचा आजारी नवरा आणि दुसरीकडे तिची दुसरी मुलगी, जिची तिला इतकी वर्ष आठवण येत होती. लग्नाच्या दिवशी जेव्हा सुमित्रा मंडपात बसली होती, तेव्हा तिला गर्दीत एक ओळखीचा चेहरा दिसला. ती राधिका होती. राधिका मोठी आणि सुंदर झाली होती. तिने सुमित्राला पाहिलं आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती धावत सुमित्राजवळ गेली आणि तिला घट्ट मिठी मारली. "आई," राधिका हळू आवाजात म्हणाली. सुमित्राला आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. तिने राधिकाला जवळ घेतलं आणि खूप वेळ दोघीही रडत राहिल्या. यशवंत आणि त्याचे आई-वडील हे सगळं पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावर पश्चातापाची भावना दिसत होती. त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती. राधिकाने सुमित्राला सांगितलं की तिच्या दत्तक आई-वडिलांनी तिला कधीही तिच्या भूतकाळाबद्दल लपवलं नाही. त्यांनी तिला सुमित्राबद्दल आणि तिच्या त्यागाबद्दल सांगितलं होतं. म्हणूनच तिला तिच्या आईला भेटण्याची तीव्र इच्छा होती. त्यानंतर काय झालं हे सांगणं कठीण आहे. पण त्या भेटीने सुमित्राच्या आयुष्यात एक नवी आशा आणि आनंद भरला होता. कदाचित वेळ सगळ्या जखमांवर हळूवार फुंकर घालतो आणि नशिबात काहीतरी चांगलं लिहिलेलं असतं, ज्याची आपल्याला कल्पनाही नसते. सुमित्राची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.